नेम धरला स्वतःचा पण जीव घेतला दुसऱ्याचा. बादशहाचा मेहुणा बेगमेचा भाऊ शेरखान हा बुद्धीनं बेताचा असूनही स्वतःला फार मोठा समजायचा. करीन तर करीन, अत्यंत बुद्धिवान व सुंदर मुलीशीच लग्न करीन अशी त्याने प्रतिज्ञा केली असल्यामुळे त्याला तशी मुलगी मिळत नव्हती आणि म्हणून त्याची शादी व्हायची राहिली होती. बिरबलानेही आपल्या वडिलांनी काढलेले कर्ज पूर्णपणे फिटेपर्यंत स्वतः लग्न न करण्याचे ठरविले होते. बिरबलाचे दरबारात वाढत चाललेले प्रस्थ शेरखानला सहन होत नसल्याने त्याच्यावर आतून जळणाऱ्या शेरखानने एकदा बिरबलाची थट्टा करण्याच्या हेतूने मुद्दाम त्याला सर्वांसमक्ष विचारले, काय बिरबलजी, तुम्ही अजून शादी का नाही हो करत? की तुम्हाला मुलगी सांगून येत नाही? शेरखानाचे शस्त्र त्याच्यावर उलटविण्यासाठी बिरबल म्हणाला, छे, असं कसं होईल? पण करीन तर करीन, अत्यंत सुंदर व बुद्धिवान मुलीशीच लग्न करीन अशी मी प्रतिज्ञा केली आहे. मग गेल्या 8-10 वर्षात तुम्हाला अशी एकही मुलगी आढळली नाही का? शेरखानने प्रश्न केला. यावर बिरबल म्हणाला, अत्यंत सुंदर व बुद्धिवान मुली बऱ्याच आढळल्या हो, पण त्यांनाही तसाच सुंदर व बुद्धिवान पती हवा होता, म्हणून मी आजवर लग्नाशिवाय राहिलो. बिरबलाने मारलेला हा टोमणा शेरखानाच्या अगदी जिव्हारी लागला आणि तो पडेल चेहऱ्याने तिथून निघून गेला.